Jal Jeevan mission अंतर्गत बांधण्यात येत असलेली पाण्याची टाकी कोसळली, जलकुंभाचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांचा आरोप. निकृष्ट दर्जाचे बांधकाम केल्यानेच पाण्याची टाकी कोसळली. बुलढाणा शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बांधण्यात येणारी निर्माणाधीन पाण्याची टाकी पहिल्याच पावसात जमीनदोस्त झालीय. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल असलेल्या चिचारी या गावात घडली आहे. आदिवासी बहुल असलेल्या या भागात आधीच पाण्याचे दुर्भिक्ष असतानाही पाण्याची टाकी वरदान ठरणार होती. मात्र निकृष्ट बांधकाम असल्याने ही पाण्याची टाकी पहिल्याच पावसात जमीनदोस्त झाल्याने नागरिकांमध्ये रोष उमटताना दिसत आहे. दरम्यान जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात बांधण्यात येत असलेल्या पाण्याच्या टाकी या निकृष्ट दर्जाच्या असून या सर्व प्रकारची चौकशी होणे गरजेचे आहे. या प्रकरणाची चौकशी करून 24 तासात यातील दोषींवर कारवाई करावी, असे न झाल्यास जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील चिचारी या गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम सुरू होते. जवळजवळ या टाकीचे काम पूर्ण झाले होते. मात्र अलीकडे जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसाने या टाकीच्या निकृष्ट बांधकामाची पोलखोल करण्यात आली आहे. अवघ्या 5 महिन्यात ही टाकी कोसळल्याने या टाकीच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. ही पाण्याची टाकी अचानक कोसळल्याने परिसरात एकच आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. परिणामी कंत्राटदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी व्हावी, तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Chichari, Sangrampur, Buldhana.